नारायणगाव बायपासला खोडदकडे जाणारा जो रस्ता आहे अंडरग्राऊंड, तो बाबू पाटे यांच्या दबावामुळे त्याची उंची कमी केली जाते असं लोकसभा निवडणुकीदरम्यान चर्चा होत होती.
नाही. नाही, चर्चा
वस्तुस्थिती काय?
मी कायम म्हणजे मी त्याही वेळेस ज्यावेळेस हे सगळे खोडदकर तिथं आले होते किंवा हिवरेकर आले होते, मी त्याही वेळेस तेच सांगितलं. आमच्या भूमिका कालही त्याच होत्या, आजही आहे की आम्ही तिथून अंडरपास करायला आमचा विरोधच नाही. हा, फक्त त्याची उंची जी गरज आहे ते केलं पाहिजे. तिथून जर दोन्ही बाजूनी तुमचे साईड रोड झालेले आहेत तर मला वाटतं पुण्याकडे आणि जे मोठ्या गाड्या आहेत त्या नाशिककडे जायला त्यांना सोपं होते. तीन तीनशे मीटरवर अंडरपास आहे, मोठे व्हीओपी आहे आणि मग सगळे हे करतात. तिथला शेतकरी आधीच जमिनी गेला, बाबू पाटील एकट्याचा व्यक्तिगत विषय सोडून द्या, पण तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती मी मांडलेली आहे आणि मी आजही त्या भूमिकेवर कायम आहे. मी कालही त्याच भूमिकेवर कायम होतो की तिथं व्हीओपी करण्याच्या ऐवजी बारीक एक छोटा पूल झाला की टू व्हीलर फोर व्हीलर साठी खरं तर गरजेचं आहे की जिथं निश्चित स्वरूपात ऍक्सिडेंट इथून मागच्या काळात झाले तिथून पुढं ते होऊ नये यासाठीची आमची भूमिका असणारच आहे. परंतु तो व्हीओपी होऊ नये की जेणेकरून तिथल्या शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होईल, नारायणगावकरांचं नुकसान होईल, यासाठीचा प्रयत्न करणं मला वाटतं त्याच्यात काही गैर असायला कोणाची हे नाही. आणि ही भूमिका स्पष्ट आहे, उघड आहे. ही आजची भूमिका नाही, ही मागेही तीच भूमिका होती, आत्ताही आहे आणि उद्याही तीच भूमिका असते.
आता उंची किती ठरली मग?
नाही, अजून पुढे करणी तर जो टेंडर टेंडर तर झालेलं तेच आहे.
शासनाची जी ऑर्डर आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला मा- टेंडर प्रमाणे तुम्हाला मान्य आहे?
नाही, मान्य कसं मान्य नाहीच आहे आम्हाला. आम्ही त्याच्यासाठीच तर भांडतोय. आम्ही आमचं भांडण दिलंच आहे की तिथं जे गरजेचं आहे ते करावं. त्याला व्हीओपीची गरज नाही, कारण तो काही तुमचा राज्यमार्ग नाही, तो ब्लॅक स्पॉट जाहीर केलाय. पण एक ऍक्सिडेंट झालाय, एक मृत्यूचं प्रमाण आहे, ऍक्सिडेंट चार पाच झाले असतील, पण मला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये की एक मृत्यू झाल्यानंतर तो ब्लॅक स्पॉट जाहीर होतो. मग आरटीओनी कसा केलाय मला माहित नाही, त्याच्या मागची भूमिका कोणाची मला त्याचं माहित नाही, परंतु निश्चित स्वरूपात ते जे झालंय ते चुकीचं आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांवर ते अन्यायकारक आहे आणि त्यासाठी उद्या वेळ झाला तर लढाई उभारायची तयारी आमची आहे.
तो अंडरपास किती उंचीचा व्हावा अशी अपेक्षा आहे?
त्या अंडरपास तीन मीटरचा व्हावा की ज्याच्यावरून two wheeler four wheeler pickup सारख्या गाड्या उंचीच सांगतोय.
रुंदी उंची तीन मीटर.
हो,
ऊसाच्या गाड्या वगैरे.
उसाच्या गाड्या जायला वरतून जाऊ शकतात.
वरतूनच वरतूनच ना.
तुमचे साईड रोड आहे, तुमचा तो राज्यमार्ग आहे तुमच्या शेजारी झालेला, तो तीनशे मीटर होईल, तिकडून जायला अडचण नाही उसाच्या गाड्यांना, किंवा एस टी सुद्धा आपल्या इथून येऊ शकतो.
तुम्हाला चांगल्या प्रकारचे चांगल्या पगाराची नोकरी देतो म्हणून आपल्या जुन्नर तालुक्यातील तरुणांना बोलावलं गेलं. आज ते सगळे तरुण अडचणीमध्ये आले. तुम्ही जुन्नर तालुक्यातील तरुणांना काय आव्हान कराल?
आव्हान खरं तर मी तेच मागेही सांगितलं की हे महादेव बेटिंग ॲप असू द्या, क्रिप्टो असू द्या, थोडंसं आमिष आपल्याला कोणी दाखवलं तर त्याची मला वाटतं आपण पूर्णपणे सखोल चौकशी केली पाहिजे. आणि सखोल चौकशी करून समजा आपल्याला माहिती होत नसेल तर आपण त्या संदर्भातल्या काही लोकांकडे, मागेही आपल्याकडे रेल्वे भरती करतो, मिलिटरीमध्ये भरती करतो, अशा घटना आपण बघितल्या, घडल्या. आणि मला वाटतं ह्या गोष्टींसाठी आपण सगळ्यांनी सखोल चौकशी करून जर काम केलं तर निश्चित स्वरूपात त्या गोष्टीपासून या सगळ्यांना परावृत्त आपल्याला करता येईल. मागे इथून मागे अनेक वेळा क्रिप्टोच नाही, मध्ये कोणतं होतं एक पाच सहा वर्षापूर्वी आलं, कोणतं फायनान्स होतं त्याची पण असं
ते शां- शांतीदूत
असे बरेच आता पण अजूनही काही लोक अजूनही त्याच्यावर काम करतात.
चालू
मला वाटतं आपल्या सगळ्यांनाच विनंती एवढीच आहे की जी माहिती त्याचं सगळे पेपर वर्क पाहून किंवा हे खरंच आहे का, त्याच्या मागची भूमिका काय आहे, इथून मागे कोणाला पैसे दिलेत का, त्या पद्धतीचं जर काम सगळ्यांनी माहिती घेऊन केलं तर निश्चित स्वरूपात याच्यापासून आपल्याला हे थांबवता येईल.
तुम्ही मागाशी म्हणाले की माध्यमांनी काही गोष्टी आमच्या नजरेसमोर आणून दिल्या पाहिजेत. बसस्थानकाच्या समोर एक आईस्क्रीम विक्रेत्याची गाडी आहे, ती त्याच ठिकाणी लागते. बसस्थानकाच्या दर्शनी भागामध्ये रात्रीच्या वेळेला लोक झोपतात, त्यात काही मद्यपी असतात, काही पाकिटमार असतात. त्याचा परिणाम प्रवाशांना पण होतो आणि नारायणगावची बदनामी पण होते.
हा, तिथं एस टी स्टँडमध्ये बरेचसे लोक झोपत आहे. प्रशासकीय पातळीवर काय आपल्याला यंत्रणा करता येईल किंवा बऱ्यापैकी जरी मद्यपी असले तरी काही शेतमजूर सुद्धा तिथं काम करतात आणि शेतमजुरांना दुसरं राहायचं ठिकाण नसल्यामुळे तिथं बऱ्यापैकी लोक तिथे काही मद्यपी पण नाही.
समर्थन
समर्थन मानण्यापेक्षा त्याच्यावर उपाययोजना निश्चित स्वरूपात एस टी स्टँडशी बोलून जी गाडी आहे, सर्वसामान्य लोक व्यवसाय करतात साहेब, त्याला समर्थन करायचा विषय नाही, परंतु ठीक आहे, समजा तिथं जागा आहे, व्यवसाय होतोय, या गोष्टींना आपण अं, ते शेवटी स्टँड
केली मग. ती लोक पहिले आठवड्या बाजारात राहत होते.
की हळूहळू वाढत जाईल असं वाटत नाही.
हा वाढतंय, जे नवीन आहे त्यासाठी प्रयत्न करू आपण की इथून पुढे कोणती नवीन गाडी तिथं लागू नये किंवा नवीन व्यवसाय तिथं वाढू नये, तर जेणेकरून ट्रॅफिकला किंवा तिथल्या परिसरामध्ये काही लोकांना त्रास होईल. पण निश्चित स्वरूपात ज्या आहे त्याच्यापेक्षा नवीन होणार नाही यासाठीचा प्रयत्न आपण नक्की
तर नारायणगाव जुन्नरच्या रस्त्याच्या कडेला टपऱ्यांच्या पुढे रस्त्यावर व्यवसाय येऊन म्हणून तुम्ही नोटीस काढून जुजबी कारवाई केली.
नाही, जुजबी पुढं
आता पुन्हा पुढे पुन्हा ती लोक आता पत्ररोडवर यायला लागले.
परत कारवाई करू साहेब.
सर, म्हणजे फक्त तुम्ही रडल्यासारखं करा, आम्ही मारल्यासारखं करतो, कायमस्वरूपी उपाययोजना का होत नाही?
काय कायमस्वरूपी उपाय तुम्ही मला सांगा.
तर तो तुमचा जॉब आहे
नाही नाही तुम्ही सुचवा मला उपाययोजना काय करता येईल आपल्याला कायमस्वरूपी.
साहेब. त्यांना जर गाड्यामध्ये
कटले काढून टाका.
आताची परिस्थिती ऐका ना, जी आता जे काम चाललेलं असते
दंड करणे.
तुम्ही कारवाई करा हतबल आहे.
नाही, अद्वलच काही विषय नाही. कारवाई आपण करतोच आहे. आपण काही टापऱ्या त्यांच्या उचलून आणल्या होत्या बऱ्यापैकी, काही पाट्या त्यांच्या उचलून आणल्या होत्या, परंतु आता आपण जे करतो बऱ्यापैकी जे ड्रेनेज लाईन आहे, ते जे फुटपाथ आहे त्याच्यावर ते आता व्यवसाय बसलेले दिसतात किंवा पुढे येऊन का व्यवसाय करतात. तर आता आपण जो काम रस्ता करणार आहोत तो फेस टू फेस आणि त्या लेवलला जे फुटपाथ असणार आहे ते त्या रस्त्याच्या लेवललाच असणार आहे की जेणेकरून या सगळ्या व्यावसायिकांना त्याच्यावर येऊन काम करता येणार नाही. यासाठीचा प्रयत्न मी करतो. आपल्या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाही सांगितलंय, जे अभियंता आहेत त्यांच्याशी मी या विषयावर बोललेलो आहे, जेणेकरून रस्त्याची रुंदी वाढू, ते गाड्या पार्किंग आत होऊन रस्त्याला ट्रॅफिक होणार नाही.
जुन्नर रोडचं काम चालू आहे, संथ गतीने चालू आहे, ते कोणत्याही सुरक्षेच्या उपाययोजना नाही, ठेकेदार दुर्लक्ष करतोय. आपण काय सूचना दिली नाही?
तेच खरं तर मी अभियंत्याला आता मध्येही बोलवलं होतं, आता हे इलेक्शन होतं त्याच्यामुळे थोडंसं, पण आता कामाला गती यायला हरकत नाही, कारण इलेक्शन या सगळ्या गोष्टी प्रशासनही त्याच्यावर त्यांच्यावर एक ताण असतोय. आता मला वाटतं आपण हे कामाला निश्चित स्वरूपात पुन्हा एकदा त्यांच्याशी बोलून त्यांना लवकरात लवकर काम कसे करता येईल त्यासाठीचा सूचना निश्चित स्वरूपात आपण आपल्याला आठवत असतो का आपण स्वतः पुढाकार घेऊन गाव बैठक घेतली होती. आपण सर्वसामान्य लोकांचे प्रश्न काय काय आहेत त्या संदर्भात काही उपाययोजना आपण सूचना ठेकेदारांना किंवा अभियंत्यांना केल्या होत्या आणि त्या माध्यमातून खरं तर कामही चालू झाले. फक्त एवढीच विनंती की लवकरात लवकर काम संपवावं. हे झालं की आपल्याला परत खोडद रोडचं सुद्धा काम लवकरात लवकर केलं पाहिजे. ते मला वाटतं सोप बेलेकर कं बेलेकर अँड बेलेकर कंपनीकडे ते काम आहे, त्यांनाही मी त्या दिवशी जाऊन भेटून आलो की आपल्या माध्यमातून जितके शक्य होईल लवकर तेवढी कामं लवकर केली पाहिजे, कारण परत पावसाळा चालू होते, रस्त्यांची नारायणगाव वाढतं आहे, शहरीकरण होतंय, म्हणून रस्ते सुद्धा चांगले व्हायला पाहिजे. यासाठीच खरं तर ठेकेदारांना सुद्धा सूचना ज्या काही करायच्या ते केलेल्या आहेत.
नारायणगावमध्ये जे होल्डिंग आजूबाजूला आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट होईल नाही होईल तो भाग पुढचा आहे, परंतु नारायणगाव परिसरामध्ये अनेक मोठमोठे फ्लेक्स लागले जातात, वादळी पाऊस होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. त्या संदर्भामध्ये किमान जे तुमच्या अखत्यारीत आहे तुम्ही काही उपाययोजना करणार आहेत का? नारायणगाव शहराचं विद्रुपीकरण होतं,
तुम्ही आता आम्ही पत्र तर दिलीच आहे, परंतु मी आम्ही यात्रेत सुद्धा तो ठराव घेतला लावायचा की कुणीच फ्लेक्स लावायचा, कोणत्याच संस्थेचा कोणत्याच व्यक्तिमत्वाचा फ्लेक्स ग्रामपंचायत या यात्रेच्या दरम्यान लावू नये, त्यासाठीचा प्रयत्न.
तो यात्रेपुरता होता ना,
हा यात्रेपुरता जरी असला बऱ्यापैकी फ्लेक्स आता हे जे मृत्यूचे असतात किंवा दशक्रियांचे असतात या संदर्भातले असतात.
अशा कॅटेगरी काही ठरवत का नाही ना? तुम्ही निरंतर काय
एखादी विशिष्ट जागा करून दिली.
ग्रामसभेला ग्रामसभेला हा ठराव घेऊया की ग्रामसभेमध्ये सगळ्या लोकांशी आपण बोलूया आणि त्यामधून जो योग्य असेल तो मार्ग निश्चित स्वरूपात आपण काढू.
एखादी विशिष्ट जागा देऊन त्या ठिकाणीच फ्लेक्स लावले गेले पाहिजे. असे तुम्ही जागा भाड्याने देऊ शकता ना.
मग एस टी स्टँडची जागा आपण भाड्याने घेतली तर मला वाटतं ते चांगलं राहील.
हं.
आणि एस टी स्टँडने सुद्धा नारायणगावकरांनाच खरं तर तो एक विषय ग्रामसभेमध्ये किंवा शासनाला कळवायला पाहिजे की जे काही गाळे आहेत ते नारायणगावकरांसाठी, जर स्टँड नारायणगावमध्ये आहे तर तुम्ही बाहेरून आणून तिथं आम्हाला गाळे वाटप करू नका. ते जे गाळे तुम्हाला द्यायचे ते संपूर्णपणे नारायणगाव नारायणगाव परिसरातल्या तरुणांना द्यावी. खरं तर अशा याचा ठराव आपल्याला या ग्रामसभेत सुद्धा आपल्याला घेऊन त्याचा खरं तर पाठपुरावा आपल्याला करता येईल.
ना.